नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. राजकोटमधील एका गेमिंग झोनला पंचवीस मे रोजी साडेपाचच्या सुमारास लागलेल्या आगीत बत्तीस जणांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये बारा लहान मुले आहेत. गुजरातचे गृहमंत्री हर्ष संघवी यांनी आज सव्वीस मे रोजी सकाळी घटनास्थळाला भेट दिली. त्यांनी सांगितले की स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीमतर्फे तपास सुरू करण्यात आला आहे. मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी काल पंचवीस मे रोजी राज्य सरकार मृतांच्या कुटुंबियांना चार लाख रुपये आणि जखमींना पन्नास हजार रुपये मदत करणार असल्याची घोषणा केली. तर दिल्लीतील विवेक विहार भागातील मुलांच्या हॉस्पिटलमध्ये पंचवीस मे रोजीच रात्री भीषण आग लागली आणि त्यात सात नवजात बालकांचा मृत्यू झाला आणि इतर पाच बालके जखमी झाली. उर्वरित पाच मुलांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. लहान मुलांच्या रुग्णालयात लागलेली आगीची घटना हृदयद्रावक आहे. या अपघातात ज्यांनी आपली निष्पाप मुले गमावली त्यांच्या पाठीशी आपण सर्वजण उभे आहोत. सरकारी आणि प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी जखमींवर उपचार करण्यात व्यस्त आहेत. या घटनेची कारणे तपासली जात आहेत आणि या निष्काळजीपणाला जो कोणी जबाबदार असेल त्याला सोडले जाणार नाही, असे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी सांगितले. पंतप्रधान Narendra-Modi यांनी ट्विट केले आहे की दिल्लीतील हॉस्पिटलमधील आगीची दुर्घटना हृदय पिळवटून टाकणारी आहे. या अत्यंत कठीण काळात माझ्या सहवेदना शोकाकुल कुटुंबांसोबत आहेत. जखमी लवकरात लवकर बरे व्हावेत अशी मी प्रार्थना करतो.